नमस्कार, मी अक्षय परत एकदा स्वागत करतोय आपलं SpotLight Marathi यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की प्र जी काही माझी लाडकी बहीण योजनेविषयीचं अपडेट आहे ते. तर मुख्यमंत्री ला माझी लाडकी बहीण योजनेची जी काही अर्ज मुदतवाढ आहे ती त्याची तारीख जी आहे ती वाढलेली आहे. तर अशा बाबतीत सरकारने जे आहे ते जी आर प्रसिद्ध केलेला आहे आणि यामध्ये ज्या महिला अर्ज करण्याच्या राहिल्या होत्या किंवा ज्या महिलांचे डॉक्युमेंट अभावी अर्ज सबमिट झालेले नव्हते, तसेच ज्या महिलांचे अर्ज रिजेक्ट झाले होते पण त्यांना परत एकदा सबमिट करण्यात प्रॉब्लेम येत होता, अशा महिलांसाठी ही जी एक दिलासादायक बाब आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत जी काही नोंदणी करायची डेट आहे ती वाढलेली आहे. तर मित्रांनो बघू शकता, अशा प्रकारे एक शासन निर्णय आलेला आहे. यामध्ये काही सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री लाजी माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीबाबत सुधारणा करण्याबाबत. तर आता हे काय सुधारणा करणे केलेली आहे तर बघू शकता की एकतीस आठ दोन हजार चोवीस पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. तसेच दिनांक एकतीस आठ दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना एक सात दोन हजार चोवीस पासून दरमहा दीड हजार रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. या मोहिमेअंतर्गत नोंदणीबाबतच्या कारवाई संदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना देण्यात येतील. तसेच स्पष्ट करण्यात आलेले आहे की या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना एकतीस आठ दोन हजार चोवीस नंतर नोंदणी करण्यास मुभा देण्यात आलेली आहे. म्हणजेच की तुम्हाला बोललं जात होतं की या अर्जाची last date जी आहे ती एकतीस ऑगस्ट आहे, एकतीस आठ दोन हजार चोवीस आहे, त्यानंतर या महिलांना अर्ज करता येणार नाही, अशा प्रकारच्या न्यूज आणि बातम्या ज्या आहेत ते सांगितल्या होत्या. आणि बऱ्याच महिलांचे डॉक्युमेंट अभावी किंवा इतर काही कारणाअभावी अर्ज जे आहे ते भरण्याचे राहिले होते. त्या महिलांना एक प्रकारची भीती होती की आपण या योजनेपासून वंचित राहू. पण जो काही हा शासन निर्णय आलेला आहे या शासन निर्णयानुसार आपण आता एकतीस ऑगस्ट नंतर सुद्धा किंवा कंटिन्युअसली ज्या महिला या योजनेसाठी पात्र होतील त्या महिला वेळोवेळी अर्ज किंवा नोंदणी जी आहे ते या योजनेअंतर्गत करू शकणार आहेत. तर शासन निर्णय असा आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व पात्र महिला लाभार्थ्यांना सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास मान्यता देत आहे. म्हणजेच की अख्खा सप्टेंबर महिना जो आहे तो तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. अजूनही कोणी या अर्ज करण्यापासून राहिलेला असेल तर त्यांनी लवकरात लवकर अर्ज करून घ्यायचा आहे, कारण एक वेळेस, दोन वेळेस, तीन वेळेस या योजनेची अर्ज करण्याची तारीख वाढू शकते, पण ही लास्ट शेवटची संधी असू शकते आपल्याला, कारण इथून पुढं परत इलेक्शन, आचारसंहिता या गोष्टी ज्या आहेत ते लागू होणार आहेत. त्यामुळे परत या योजनेविषयी काही नवीन सुधारणा, नवीन अर्ज मुदतवाढ या गोष्टी होण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. तरी महिलांनी लवकरात लवकर या पात्र महिलांनी या योजनेची नोंदणी करून घेणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, ज्या महिलांनी ऑगस्टमध्ये अर्ज केलेले आहेत अशा महिलांना सुद्धा म्हणजेच की दहा ते पंधरा ऑगस्टच्या दरम्यान ज्या महिलांनी अर्ज केलेले आहेत आणि ज्या महिलांचे अर्ज पंधरा ऑगस्ट नंतर अप्रूव्ह झालेले आहेत अशा महिलांना सुद्धा त्यांचे तीन हजार रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. जर तुम्ही अर्ज केला असेल, अर्ज अप्रुव्हल झाला असेल तर तुमचे पैसे आलेले असतील. जर पैसे नसतील आलेले तर ते कुठे तुमच्या बँक अकाउंटमध्ये चेक करायचे यावरती सुद्धा आपण व्हिडिओ बनवणार आहोत. की आता बऱ्याच महिलांचं काय झालंय की अर्ज भरताना वेगळं बँक पासबुक अपलोड केलंय, पण एकाच महिलेचे दोन दोन अकाउंट असल्या कारणाने पैसे जे आहेत ते आधार कार्ड लिंक अकाउंटला जात आहेत. त्यामुळं त्या महिलांनी आपण जे बँक अकाउंट दिलेलं आहे ते न पाहता आपल्या आधार कार्डला जे अकाउंट लिंक आहे अशा बँक अकाउंटमध्ये आपले पैसे तपासणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, हा जी आर होत होता की या जी आरनुसार आपल्याला अर्ज आणि नोंदणी करण्याची मुदत जी आहे ती वाढलेली आहे. त्यामुळे आता महिलांनी लवकरात लवकर राहिलेल्या महिलांनी अर्ज करणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, जर या योजनेविषयी आपल्याला आणखीन काही तक्रारी असतील तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मग तुमचे पैसे अडकलेले असू द्या, अर्ज रिजेक्ट असू द्या, अर्ज अप्रूव्हल असू द्या, कुठलाही प्रॉब्लेम असू द्या, आपल्याला नक्की कळवा. त्याबाबत आपला व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा आहे, लिंक खाली दिलेली आहे, तिथं आपण डायरेक्टली एकमेकांना प्रश्न विचारू शकता, लोक एकमेकांना बरोबर सुद्धा संवाद साधू शकतात. असे ग्रुप जे आहेत ते आपले ओपनली ग्रुप आहेत, ते तुम्ही जॉईन करू शकता. तर मित्रांनो, भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन अपडेटसह. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बारा हजारासाठी फक्त आणि फक्त शंभर सबस्क्रायबर बाकी आहेत. आपल्याला लवकरात लवकर जे आहे ते बारा हजार सबस्क्रायबर जे आहे ते करायचे आहेत. धन्यवाद.